नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन आलं की ऊसाच्या जातीविषयी एक व्हिडिओ करा. तर त्या अनुषंगानंच आज आपण हा व्हिडिओ करणार आहोत. महाराष्ट्रात ऊसाच्या कोणकोणत्या जाती आत्ता वापरत आहेत आणि त्या ओळखायच्या कशा, त्याचे लक्षणं काय, त्याचं उत्पन्न किती निघते. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हा ऊसाच्या जाती कोणत्या हंगामात लावायच्या याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला चालू करूया. तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल सर्वांपर्यंत पोचवा. तर ऊसाच्या जाती सांगण्यापूर्वी तुम्हाला दोन संस्थांची नावं सांगेन ज्या ऊस क्षेत्रात आजपर्यंत त्यांनी क्रांती घडवलेली आहे. पहिली आणि मुख्य संस्था जी आहे ती कोईमतूर ऊस तंत्रज्ञान आणि संशोधन केंद्र कोईमतूर ही पहिली संस्था आहे. आणि दुसरी जी आहे ती आपल्या पुणे येथे असणारी VSI ही ऊस तंत्रज्ञान शेतीविषयी संशोधन करणारी संस्था आहे. तसेच त्याच्या उपशाखा बऱ्याच आहेत. पेडगावसारखी एक संस्था आहे, ती सुद्धा ऊस क्षेत्रात म्हणजे ऊस बियाणं तयार करणे, त्याचं संक्रमण करणे, नवीन जाती शोधून काढणे, त्याच्यासाठी काय काय करता येईल किंवा ऊस क्षेत्रात वाढ कशी होईल आणि ऊस क्षेत्रातील जे आव्हान आहेत त्याच्यावर अभ्यास करून ते आव्हानं कशी कमी करता येतील याचाही या संस्था अभ्यास करत असतात. तुमच्या माहितीसाठी हे सांगितलं आणि त्याच्यावरूनच या ज्या जाती शोधलेल्या आहेत त्यांची नावं दिली जात असतात. तर आपण सगळ्या जाती बघणार नाहीत, फक्त जेवढे शेतकरी वापरतात किंवा जास्त लोक वापरत आहेत आणि जास्त प्रचलित ज्या जाती आहेत त्याचा आपण आज माहिती घेणार आहोत. तर यातली पहिली जात आपण बघणार आहोत ती कोसी 671. कोसी ही जात कोईमतूर येथे 1994मध्ये शोधले गेलेले आहे. तर कोईमतूरने ही शोधलेली, त्यांच्या संशोधन विभागानं शोधलेली ही जात आहे आणि त्याचा महाराष्ट्रात जे वितरण चालू आहे ते VSIद्वारे केलं जातं, म्हणून त्याला वसंत म्हणून सुद्धा नाव दिलेलं आहे. तर कोसी म्हणलं की कोईमतूरचं म्हणायचं आणि बाकीच्या ज्या आहेत त्या VSIच्या जाती म्हणून ओळखल्या जातात. कोसी ही पूर्व हंगामी आणि सुरू हंगामासाठी लावली जाणारी जात आहे. पूर्व हंगाम काळ असेल आणि सुरूचा हंगाम, सुरूचा म्हणजे जानेवारीनंतर येतो, कोसी म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्यात आपण लावू शकतोय. तर आता ही जात कधी लावायची, तर पूर्व हंगाम, ज्यांनी पूर्व हंगामात लावले त्यांनी जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये ही कारखान्याला घालवली पाहिजे आणि ज्यांनी सुरू म्हणून लावले त्यांनी कारखाना बंद होताना घालवली तरी काही हरकत नाही, कारण त्याचा तो हंगामच आहे. आता ही जात ओळखण्याच्या खुणा नेमक्या काय आहेत हे आपण बघणार आहोत. तर या जातीची पाने हे लांब, रुंद आणि हिरवीगार असतात. फक्त याला काय आहे की याला कूस, जी पानाची कूस असते ही जास्त प्रमाणात असते. याची कांडे जे आहे ते मध्यम आणि जाड तांबूस रंगाची तयार होते मित्रांनो. ह्या ऊसाच्या कांडीवर आहे ना मेण अजिबात तयार होत नाही, त्यामुळे काय होते ऊसाचा रस भरपूर शुद्ध अशा प्रकारे निघाला जातो. तर या ओळखायच्या खुणा आहेत त्या. ऊस आपण बियाणं कसं ओळखायचं तर हे अशा प्रकारे ओळखतात. तर फक्त आता याच्यात काय आहे, काही गुणदोष आहेत, ते दोष आपण बघणार आहोत. तर आता याच्यात गुणदोष काय काय आहेत बघूया. तर याच्या पानाच्या देठावर कूच जास्त असते, त्यामुळे काय होतात आपल्या घरी जनावरं वगैरे असतील तर जास्त याचा पाला खात नाहीत. दुसरं असं आहे की गवताळवाढ जी असते ऊसामध्ये ती या जातीच्या बाबतीत जास्त गवताळवाढ धावत्याने इतर रोगास लवकर बळी पडते, त्यामुळे नुकसान होण्याचं किंवा उत्पन्न कमी निघण्याचं प्रमाण जास्त आहे. याला जास्त पाणी म्हणजे पाणी साठून राहते किंवा पाकच पाणी कमी आहे अशा क्षेत्रात हे ऊस चालत नाही किंवा याला ताण तेवढा तो सहन होत नाही. हे या जातीचे गुणदोष आहेत. तर आता याच्यानंतर आपण दुसरी जात बघणार आहोत जे महाराष्ट्रात सर्वात जास्त वापरली जाते, ते आहे को 86032. तर आता ही जे 86032 जात आहे ही कोणकोणत्या हंगामात लावायची मित्रांनो, ही तुम्ही जूनपासून फेब्रुवारीपर्यंत कुठल्याही हंगामात लावली तरी ही जात तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन देईल. थोडं सुरू आणि पूर्व हंगामात कमी उत्पादन देईल आणि अडसालीसाठी हा स्पेशल हंगामाच्यासाठी हा स्पेशल जात आहे. तर तुम्ही अडसालीमध्ये घेऊ शकता, सुरूमध्ये घेऊ शकता, पूर्व हंगामीमध्ये याचं उत्पादन घेऊ शकता. तर आता ही जात जी आहे ही को 86 सॉरी को 62198 आणि को 671 यांच्या संक्रमणातून ही आपले कोइंबतूर येथे ही जात 1996 रोजी तयार केलेली आहे आणि तेव्हापासून ह्या जातीचा प्रस्थ हा महाराष्ट्राभर वाढलेला आहे. त्याची काहीतरी कारण आहे ते मित्रांनो. तर त्यातलं मूळ कारण आहे की ह्या जातीला फुटवा जास्त आहे. दुसरं कारण ह्याला तुरा उशिरा येतो, त्यामुळे काय होतंय जास्त काळ जरी आपल्या ऊस शेतात राहिला तरी वजन घटत नाही. फुटवा जास्त येत असल्यामुळे तुमचा ऊस हा बारीक राहतो आणि रोगास प्रतिकार करण्याची क्षमता याची जास्त आहे. आणि खोडवा नेडवा पुढं 3 ते 4 तुम्ही पिकं घेऊ शकता आणि त्याचं उत्पादन ह्या अडसालीबरोबर खोडव्याचं सुद्धा उत्पादन तुम्ही चांगले घेऊ शकता. ही या जातीचे वैशिष्ट्य आहेत आणि याचा कमी पाण्यात पण जास्त प्रभाव चांगला आणि प्रतिकार करण्याची क्षमता चांगली आणि जास्त पाण्याला सुद्धा प्रतिकार क्षमता चांगली आहे. त्यामुळे ही जात बऱ्यापैकी सगळीकडे मित्रांनो वापरली जाते. तर आता याच्या ओळखण्याच्या खुणा काय आहेत, तर नेहमीप्रमाणे की याचे पानं लांब रुंद, गर्द हिरवी आणि सरळ परंतु टोकास वळलेले असतात, म्हणजे टोक ह्याचं पडलेलं असतं. त्याच्या वाड्यावर अजिबात कूस नसत्या. कूस नसल्यामुळं बरेच शेतकरी लावतात, कारण वैरण वगैरे जर आपल्याला हवी असेल तर ही वैरण खाण्यासाठी चांगली तयार होते. आता याच्या देठाचा रंग हा पांढरा असतो मित्रांनो, कधी लक्षात ठेवा, याच्या देठाचा रंग पांढरा असतो आणि थोडंसं मेन या जातीच्या कांडीवर तयार होतो. ह्याच्यात आता गुणदोष काय आहेत, तर याच्यात शेंडाळी किंवा पानाळी किंवा इतर थोडं रोग जास्त होतात. ते नियोजन व्यवस्थित केलं तर सहजासहजी ही रोगास बळी पडत नाही. मावासारखे रोग असतात, हे या पिकावर लगेच पडतात. म्हणून प्रतिबंध, कीड प्रतिबंध ज्या योजना आहेत त्या किंवा औषध आहेत ही वेळेवर मारली जाणं म्हणजे गरजेचं आहे. त्यामुळे काय होते, किडीपासून हा लांब राहतो. आता याच्यानंतर तिसरी जी जात आहे ती आहे कोयम 0265. तर फुले 265 या नावाने ही जात ओळखली जाते. ही सुद्धा कोइंबतूर येथे जात विकसित झालेली आहे. ही मित्रांनो आडसाली ऊसासाठी आणि पूर्व हंगामासाठी वापरली जाते. तर हे जात मध्यम आणि उशिरा पक्व होणारी जात आहे, म्हणजे चांगलं वजन या जातीला पडते. आता जिथं जमिनीचा पोत कमी आहे किंवा खारपट चोपण ज्या जमिनी असतात क्षारपड, त्याच्यामध्ये ही जात चांगली येते आणि चांगला तग धरते. या जातीचा खोडवासुद्धा आपल्याला चांगला असतोय. तर आता या ओळखण्याच्या खुणा काय आहेत, त्या ह्याच्या कांड्या आखूड असतात आणि मध्ये जाड असतात आणि ऊस रंगाने हिरवट पिवळसर दिसतो, म्हणजे हिरवट पिवळसर जसा कवळा ऊस असतो तसाच हा शेवटपर्यंत राहतो. तर याची पाने जी आहेत ती मध्यम हिरव्या रंगाची आणि मध्यम जाडीचे सुद्धा असतात आणि त्याचं टोक हे आहे हे कायम म्हणजे सरळच राहतं. 86032 सारखं हे लवत नाही. तर याचे गुणदोष काय आहेत, तर याला मित्रांनो तुरा लवकर येतो. 8 महिने झाले की, 8 ते 10 महिने झाले की याला पांगशा फुटतात. पांगशा म्हणजे अनसा जे आपण म्हणतो आपल्या इकडे, ते अनसा फुटण्याचं प्रमाण याला जास्त आहे. आणि हा ऊस म्हणजे जास्त पडतो, म्हणजे वारं वगैरे आहे तर 86032च्या तुलनेत हा जास्त पडतो आणि ह्याचा साखर उतारासुद्धा 86032पेक्षा नक्कीच कमी आहे. तर आता याच्यानंतरची जात आहे मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा हे वापरली जात असेल, MS 10001, फुले 10001 असं या जातीचं नाव आहे. तर ही जात 0265 आणि MS 00602 या वाणांच्या संक्रमणापासून तयार केलेली आहे. ही जात जी आहे ही अलीकडची आहे, 2017ला याचं प्रसारण झालेलं आहे. ही 2017पासून वापरत आहे. मुख्यतः ही जात जी आहे ही पूर्व हंगाम आणि सुरूच्या हंगामात लावली जाण्यासाठी म्हणजे लावली जाणारी जात आहे. याचं काय आहे की कांडी जाड पडते तुम्हाला, याचा फुटवा याच्यामध्ये कमी राहतो आणि कांडी ही कमी जाड राहते, पण उंचीला कमी राहते, लांबीला कमी राहते. फक्त याचा गुणदोष एवढाच आहे की याला तुरा लवकर धरतं, जरा अडसाली ऊसाला फुटवे होण्यास दमवते. खोडव्यामध्ये चांगले फुटवे होतात, खोडवं पीक याचं चांगलं येते, फक्त अडसालीमध्ये फुटवे कमी होतात आणि जास्त याला खर्च जो आहे हा जास्त करावा लागतो, कारण ऊस हा कमी वेळेत चांगल्या प्रकारे येतो, त्यामुळे खर्चसुद्धा याला जास्त करावा लागतो. तर आता या ऊस ओळखण्याच्या खुणा काय आहेत, तर हा जरा पिवळसर हिरवट ऊस असतो, जसा 0265 0265 ऊस असतो त्याप्रमाणेच हा ऊससुद्धा पिवळसर असा कोवळा ऊस असल्यासारखा. तर ऊसाच्या कांड्या सरळ एकमेकापासून थोड्या तिरकस झालेल्या असतात, थोड्याशा वाकड्या तिकड्या झालेल्या असतात. ह्याचा सुद्धा 265 प्रमाणे शेंडा जो आहे पानाचा हा सरळच असतो. तर ह्याचा गुणदोष काय आहेत, तर मी सांगितलं त्याप्रमाणे तुरा लवकर येणे, पक्व झालेले डोळे जे आहेत फुटतात, म्हणजे अनसा जास्त येतात. आणि काय होते, वजन याला जास्त असल्यामुळे ऊसाचे बेटे उन्मळण्याचा प्रकार याच्यामध्ये जास्त होतो. ज्यावेळी तुमचं वादळ किंवा उन्हाळी अवकाळी पाऊस पडतो त्यावेळी याच्यामध्ये उन्मळून पडण्याचं प्रमाण जास्त असतं. तर मित्रांनो, आता याच्यानंतर अजून एक महत्त्वाची जात आहे, ती VSIची जी शोधलेली आहे 12121, ही 2018ला शोधले गेलेले. तर ही जी आहे ही पूर्व हंगामी आणि सुरू हंगामासाठी फक्त महाराष्ट्रात शिफारस केलेली जात आहे. आता ह्याचे मुख्य वैशिष्ट्य काय आहेत हे तुम्हाला सांगतो. तर ही उत्पन्नाच्या दृष्टीने खूप चांगली गोष्ट म्हणजे जात आहे. आणि जशी 86032ला कांडी तडकते तशी ह्याची साल जी आहे ही मऊ असते, त्यामुळे ते तडकण्याचे याच्यात विषयच येत नाही. याला तुरा लवकर येत नाही मित्रांनो. आणि साखर उतारामध्ये सगळ्यात जास्त चांगला उतारा मिळवून देणारी ही जात आहे 12121. तसेच या जातीमध्ये काय आहे, तंतू जे फायबर असतं ऊसाचं, याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे काय होतंय, हे कारखान्याच्या दृष्टीने ही जात जी आहे ही खूप फायद्याची आहे. तर आता या ओळखण्याच्या खुणा कशा आहेत, तर याचे पाने जे आहे ते मध्यम लांब आणि वाकलेले असतात. तर दुसरा याचा गुण जो आहे तर याचा रंग हिरवट असतो, कांड्या मध्यम मध्यम जाड आणि लांब असतात, म्हणजे 86032पेक्षा थोड्याशा या जाड असतात. तर याच्या कांड्याचा रंग हा हिरवट रंग असतो आणि मेणाचं प्रमाण थोडं जास्त असतं याला. आता यानंतर आजची शेवटची जात आपण बघणार आहोत, कोयम 12085. तर ही जात जी आहे कोयम 12085 ही फक्त सुरू हंगामासाठी तुम्हाला लावण्यासाठी प्रसारित केलेली जात आहे. ह्या जातीचं साखरेपेक्षा गुळासाठी वापर जास्त चांगला होतो, कारण त्याची ती क्वालिटीच आहे की याचा गुळ चांगला तयार होतो. तर ओळखण्याच्या खुणा काय आहेत? या जातीची पाने सरळ आणि हिरव्या रंगाचे असतात. पाने सरळ आणि हिरव्या रंगाचे असतात, कुठेही वाकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यासुद्धा ऊसाच्या वाड्यावर कूस नसते आणि पाने हिरवट रंगाचे असतात. तर ह्याचंसुद्धा अडसालीसारखं आहे, तुरा लवकर धरत नाही आणि उत्पादनाच्या दृष्टीने ही जात चांगली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ह्या ज्या 5-6 जाती आज आपण सांगितलेल्या आहेत, ह्या जाती या महाराष्ट्रात वापरल्या जातात आणि महाराष्ट्रासाठी स्पेशल ह्या प्रसारित केलेल्या जाती आहेत. विविध भागात विविध जाती प्रसारित केलेल्या आहेत किंवा कुठल्या हंगामासाठी कुठली जात वापरावी हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजची माहिती सांगण्याचा माझा हेतू हाच आहे की आपण कुठल्याही हंगामात कोणतंही बी लावतो आणि नंतर मग तुरे धरणे किंवा उत्पन्न कमी निघणे हे आपले अडचणी निर्माण होतात आणि परिणामी आपलं पीक हे तोट्यात जाऊ लागतं. तर असं करू नका. ह्या व्हिडिओ पूर्ण बघा आणि या जातीची माहिती मी बऱ्यापैकी पूर्णपणे तुम्हाला दिलेली आहे. तर याचं उत्पन्न काय आहे, कसं आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्या सगळ्याच जाती ह्या मी बाकीच्या जाती सांगितलेल्या नाहीत, कारण त्याचा लावून काय उपयोग नाही किंवा ह्या जातींच्या तुलनेत त्याचं उत्पादन कमी निघते. तर ह्या सगळ्याच जाती तुम्हाला चांगलं उत्पादन देणाऱ्या जाती आहेत मित्रांनो. जर योग्य नियोजन केलं तर व्यवस्थित तुम्हाला चांगलं उत्पादन 100% देणार. ह्यात दुसरा विषय असा आहे की कमी साखर उतारा देणारं क्षेत्र किंवा कमी साखर क्षेत्र उतारा देणारे जे विभाग आहेत, या विभागानुसार या जाती लावल्या गेल्या पाहिजेत. कारण जिथं कमी साखर उतारा मिळतो तिथे चांगला साखर उतारा देणाऱ्या ऊसाची लागण झाली पाहिजे आणि जिथे कमी देतो, जास्त देतो तिथे कमी साखर उतारा देणाऱ्या याचे म्हणजे बरोबर आपलं प्रमाण हे बरोबर जुळून येतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि नवीन 1-2 जाती आलेल्या आहेत मला वाटते, 18021 काहीतरी, 18015 का 18021 अशा प्रकारची एक जात आलेली आहे. तीसुद्धा आता VSI प्रसारित केलेले आणि वापरासुद्धा आलेले आहे. ही सुद्धा जात तुम्हाला पूर्व हंगामा आणि सुरू हंगामासाठी प्रसारित केली जाते. 0265 सारखी ही जात आहे किंवा 16021 सारखी ही जात आहे. तर अशा प्रकारे या जाती तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे लागण करू शकताय आणि व्यवस्थित नियोजन करून चांगलं उत्पादन करू शकताय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. धन्यवाद आणि अशाच प्रकारे मला सपोर्ट करा. तर आज इथं आपण थांबूया. धन्यवाद.